नमस्कार, मी सुधीर लंके. लोकमतच्या रिजनल डायरी या शोमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. अर्थातच माहोल सर्व निवडणुकीचा आहे आणि अहमदनगर मतदारसंघ गाजतो आहे. गेल्या वेळी या मतदारसंघातील निवडणूक म्हणजे दोन हजार एकोणावीसची निवडणूक ही सुजय विखे पाटील यांच्या भाजप प्रवेशाने गाजली होती आणि आत्ताची निवडणूक ही आमदार निलेश लंके यांच्या शरद पवार गटातील घर वापसीमुळे गाजते आहे. अर्थातच डॉक्टर सुजय विखे पाटील आणि निलेश लंके असा सामना इथे रंगणार आहे, ज्या सामन्याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. खरं ही लढत रंगतदार का होते? किंबहुना शरद पवार यांनी नेहमीसारखीच अहमदनगरची ही लढत प्रतिष्ठेची का केली आहे आणि मुळात निलेश लंके यांच्यासारखा चेहरा शरद पवारांना या मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून का हवा होता, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि नंतर या व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यात आपण हेही पाहणार आहोत की या दोन्ही उमेदवारांसमोर आव्हान काय आहे. शरद पवार आणि विखे परिवार यांचा जो काही संघर्ष आहे त्याला भूतकाळ आहे.
विखे परिवारामध्ये खासदारकीची परंपरा ही बाळासाहेब विखे यांच्यापासून सुरू झाली. बाळासाहेब विखे पाटील हे विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे आजोबा आहेत, ते आता दिवंगत आहेत.
एकोणीसशे एक्क्याण्णव साली या मतदारसंघातनं म्हणजे अहमदनगरमधनं बाळासाहेब विखे पाटील यांनी जनता दलाच्या पाठिंब्यावरती अपक्ष निवडणूक लढवली होती. म्हणजे एक्क्याण्णवच्या पूर्वी बाळासाहेब विखे पाटील हे काँग्रेसमध्ये होते. अहमदनगरमधीलच अहमदनगर जिल्ह्यातीलच जो कोपरगाव मतदारसंघ आहे तिथनं ते एकोणीसशे एकाहत्तर पासून सलग खासदार होते. मात्र एक्क्याण्णव पूर्वी त्यांनी राजीव गांधी यांच्या विरोधात एक फोरम काढला, त्याच्याबद्दल त्यांच्यावरती बरेच आरोप प्रत्यारोप झाले आणि काँग्रेसने त्या नाराजीतनं त्यांचं तिकीट एक्क्याण्णव साली नाकारलं. त्यामुळे बाळासाहेब विखे पाटील यांनी बंडखोरी केली आणि अहमदनगर मतदारसंघामधून त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली. त्या निवडणुकीमध्ये येथे यशवंतराव गडाख हे काँग्रेसचे उमेदवार होते. शरद पवार तेव्हा मुख्यमंत्री होते आणि गडाखांसाठी त्यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावत येथे बऱ्याच सभा घेतल्या होत्या. त्या सभांमध्ये अनेक आरोप प्रत्यारोप झाले. जेव्हा या मतदारसंघाचा निकाल लागला तेव्हा बाळासाहेब विखे पाटील हे पराभूत झाले, म्हणजे त्यावेळेस ते अकरा हजार सहाशे सदोतीस मतांनी पराभूत झाले होते. आणि जेव्हा निकाल लागला त्याच्या निकालाच्या पुढच्याच महिन्यामध्ये विखे पाटलांनी या निवडणुकीला औरंगाबाद खंडपीठामध्ये आव्हान दिलं. त्यांनी असा दावा केला होता की गडाख आणि शरद पवार यांनी माझ्याबद्दल मी जनता दलाचा पाठिंबा मिळवण्यासाठी त्यांना पैसे दिले, मी मतदारसंघामध्ये सायकल वाटप केलं, मी पैशाचं वाटप केलं, अशा पद्धतीचं चारित्र्य हनन केलं आणि त्यामुळे मी पराभूत झालो, असे आरोप विखे पाटील यांनी केले. उच्च न्यायालयाने त्याच्याबद्दल सुनावणी घेतली आणि त्या सुनावणी अंती यशवंतराव गडाख यांची खासदारकी रद्द ठरवली होती. किंबहुना ते आरोप सिद्ध झाल्याने त्यांना सहा वर्षासाठी निवडणूक लढवण्यासाठी देखील बंदी घातली गेली होती आणि शरद पवार यांच्यावरती देखील त्या निकालामध्ये बरेचसे ताशेरे ओढले गेले होते. पुढे या निकालाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं गेलं.
त्या आव्हानामध्ये शरद पवार यांना सर्वोच्च न्यायालयाने दिवास दिलासा दिला. त्यांच्याबद्दलचे काही ताशेरे जे होते ते ताशेरे हटवले. त्याबद्दल त्यासोबतच त्यांना जी काही उच्च न्यायालयाने अवमानाबद्दल नोटीस बजावली होती ती नोटीसही सर्वोच्च न्यायालयाने रद्द केली. मात्र गडाख यांची खासदारकी सर्वोच्च न्यायालयाने देखील रद्द ठरवली होती. त्यामुळे विखे आणि पवार हा जो संघर्ष आहे त्या संघर्षाला ही एक किनार आहे. त्या निवडणुकीमध्ये पवारांना प्रचंड आरोप प्रत्यारोपांना त्या निकालानंतर सामोरं जावं लागलं होतं. किंबहुना आपलं गडाख यांनी त्यांचं जे आत्मचरित्र लिहिलेलं आहे अर्धविराम, या अर्धविराम या चरित्रात ते असं म्हणतात की कोर्टाने माझी खासदारकी रद्द करून विखे निवडून आल्याचं निकालपत्र ऐकताच मी अस्वस्थ झालो. शरद पवारांवर कोर्टाने ताशेरे ओढले. विधानसभेत त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. शरद पवारांना या कोर्ट केसमुळे झालेला त्रास पाहून खूप वाईट वाटायचं. एवढ्या मोठ्या माणसाला हे सर्व सहन करावं लागतं याची खंत सदैव माझ्या मनात असे. म्हणजे माझ्यामुळे शरद पवार यांना कोर्टाची पायरी चढावी लागली ही खंत गडाखांनी अनेक वेळा बोलून दाखवली. आणि हा जो काही विखे गडाख खटला होता जो न्यायालयामध्ये गाजला, याच्यानंतरच पुढच्या काळामध्ये आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू झालेली दिसते. त्यामुळे तेव्हापासून जो काही विखे पवार संघर्ष पेटलेला आहे तो संघर्ष आज तागायत कायम आहे. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेपूर्वी राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे पुत्र सुजय विखे पाटील हे काँग्रेसमध्ये होते आणि सुजय विखे हे काँग्रेस किंवा राष्ट्रवादीकडनं लोकसभेचं तिकीट मागत होते. मात्र शरद पवारांनी त्याला मान्यता दिली नाही. पुढे सुजय विखे पाटील भाजपमध्ये गेले आणि खासदार झाले. एकोणीसशे एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी शरद पवारांचे जे उमेदवार होते संग्राम जगताप यांचा पराभव केला आणि दोन हजार चोवीसला विखे यांच्या विरोधात प्रतिस्पर्धी कोण राहील याच्याबद्दल सर्वांनाच उत्सुकता होती. त्यातच दोन हजार एकोणावीस मध्ये जी विधानसभेची निवडणूक झाली त्यामध्ये पारनेर मतदारसंघातनं निलेश लंके हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक असलेले कार्यकर्ते शरद पवार यांच्या पक्षातनं आमदार झाले. निलेश लंके यांची जी काही कार्यपद्धती आहे किंवा त्यांनी कोविड काळामध्ये जी कामं केली ती शरद पवार यांनी पाहिली आणि त्यांचा जो लोकांशी थेट कनेक्ट आहे किंवा लोकांशी संवाद साधण्याची त्यांची काही वेगळी शैली आहे त्याच्यामुळे विखेंसारख्या प्रस्थापित नेत्याला निलेश लंके हे शह देऊ शकतात अशी चुणूक कदाचित शरद पवार यांना निलेश लंके यांच्यामध्ये दिसली होती. त्यामुळेच शरद पवार हे सातत्याने पारनेर मतदारसंघामध्ये दौरे करत होते किंवा निलेश लंके यांच्याशी त्यांनी संपर्क वाढवलेला दिसतो आहे आणि कदाचित त्यामुळेच विखे पाटील हे सुद्धा सावध झाले होते. त्यांनाही अशी कदाचित भीती होती की शरद पवार हे निलेश लंके यांना आपल्या विरोधात या मतदारसंघातनं उमेदवार म्हणून उतरवू शकतात. त्यामुळे एक असं दिसत आहे की जेव्हा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले, त्या सरकारमध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे मंत्री म्हणून सहभागी झाले आणि अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री बनले. त्यानंतर विखे आणि निलेश लंके यांच्यामध्ये तीव्र संघर्ष सुरू झालेला दिसतोय. म्हणजे निलेश लंके यांनी असा आरोप केला की राधाकृष्ण विखे पाटील हे सातत्याने माझ्या मतदारसंघातील कामं अडवतात, मला त्रास देत आहेत, माझ्या कार्यकर्त्यांची जी कामं आहेत ती अडवली जात आहेत आणि माझी कोंडी पारनेर मतदारसंघामध्ये केली जाते, असा निलेश लंके यांचा आरोप होता. त्यामुळे जेव्हा राष्ट्रवादी स्प्लिट झाली आणि अजित पवार यांनी शरद पवार यांची साथ सोडून सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला तेव्हा निलेश लंके काय करणार असा प्रश्न निर्माण झाला होता आणि अनेकांची शक्यता होती की निलेश लंके हे शरद पवार यांना साथ देतील. मात्र निलेश लंके यांनी शरद पवार यांची साथ न करता अजित पवार यांच्यासोबत गेले. त्याचं कारण ते जे खाजगीमध्ये सांगतात किंवा अनेक ठिकाणी ते बोलतात ते हे आहे की मी जर अजित पवार यांच्यासोबत सत्तेत सहभागी झालो नसतो तर पुन्हा माझा निधी अडवला गेला असता आणि मतदारसंघामध्ये मी कामं करू शकलो नसतो. त्यामुळे ती एक तात्पुरती ऍडजस्टमेंट होती लंके यांची, असं त्यांच्या बोलण्यातलं जाणवत आहे. निलेश लंके यांनी अहमदनगर पाथर्डी आणि अहमदनगर शिर्डी हे जे दोन महामार्ग आहे या महामार्गांच्या दुरवस्थेबद्दल डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये एक उपोषण केलं होतं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. तेव्हा विखे अर्थातच तेव्हा पालकमंत्री होते आणि निलेश लंके हे तेव्हा सरकारमध्ये सहभागी नव्हते. मात्र या उपोषणाची दखल विखे पाटील यांनी घेतली नाही. ते स्वतःही उपोषणाची दखल घेण्यासाठी आले नाही किंवा खासदार सुजय विखे पाटील हे देखील आले नाहीत, किंबहुना जिल्हाधिकारी देखील सुरुवातीला त्या उपोषणाकडे फिरकले नाहीत. तेव्हा निलेश लंके यांनी असा आरोप केला होता. त्यानंतर अजित पवार यांनी देखील असा आरोप केला होता की एक आमदार उपोषणाला बसतो आहे आणि प्रशासन किंवा सरकार त्यांची काहीच दखल घेत नाही, हे बरोबर नाही. त्यामुळे हा संघर्ष जो आहे निलेश लंके आणि विखे पाटील हा संघर्ष या उपोषणापासून आणखी तीव्र झाला आणि निलेश लंके यांनी दक्षिणेमध्ये संपर्क वाढवायला सुरुवात केली. त्यामुळे या संघर्षाचा एक अर्थ असाही आहे की विखे पाटील यांनीच लंके यांच्यासाठी विरोधात जाण्याची परिस्थिती निर्माण केली. कदाचित विखे पाटील यांनी जर अडवणूक केली नसती तर निलेश लंके यांनी हा पवित्रा घेतला असता की नाही याच्याबद्दलही साशंकता आहे. आता मुद्दा असा आहे की या लढतीचं चित्र काय राहील. गतवेळी म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये सुजय विखे पाटील यांनी जी निवडणूक लढवली त्यावेळेस ते दोन लाख चौऱ्याहत्तर हजार मतांनी विजयी झालेले दिसत आहेत. आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये कर्जत जामखेड, श्रीगोंदा, नगर शहर, पारनेर, राहुरी आणि शेवगाव पाथर्डी या सहाही मतदारसंघामध्ये विखे यांनी त्यावेळेस लीड घेतलेलं होतं. त्या निवडणुकीमध्ये विखे पाटील म्हणजे सुजय विखे पाटील यांच्यासोबत पाच आमदार होते. श्रीगोंद्याचे बबनराव पाचपुते, कर्जत जामखेडचे राम शिंदे, शेवगाव पाथर्डीतील मोनिका राजळे, पारनेरचे विजय आवटी आणि राहुरी मतदारसंघातील शिवाजी कर्डिले असे पाच आमदार हे सेना भाजप युतीचे होते आणि ते विखे पाटील यांच्यासोबत होते. आज परिस्थिती बदललेली आहे. आजच्या निवडणुकीमध्ये तीन आमदार जे आहेत ते विखे पाटील यांच्यासोबत आहेत, म्हणजे पाचपुते, राजळे आणि आत्ताच्या अजित पवार गटातील नगर शहरातील आमदार संग्राम जगताप हे तिघे जण आज सुजय विखे पाटील यांच्यासोबत राहतील. तर तीन आमदार म्हणजे रोहित पवार जे कर्जत जामखेडमधनं राम शिंदेना पराभूत करून आमदार झाले आहेत ते, आणि कर्डिले यांना पराभूत करून राहुरी मतदारसंघातनं जे आमदार झाले आहेत प्राजक्त तनपुरे ते आणि स्वतः लंके असे तीन आमदार तीन विधानसभा मतदारसंघ हे लंके यांच्या पारड्यात आहेत. म्हणजे विधानसभा मतदारसंघानिहाय जर आत्ता बलाबल पाहिलं आमदारांचं तर दोन्ही बाजूंना हे समान बलाबल आहे. आता या निवडणुकीतील मुद्दे काय राहतील? या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो चर्चेला राहील तो असा दिसतोय. निलेश लंके यांनी परवा भाषणामध्ये आरोप केला की सुजय विखे पाटील हे दक्षिणेचे खासदार आहेत, पण सगळेच कार्यक्रम ते उत्तरेमध्ये घेत आहेत. म्हणजे त्यांनी पंतप्रधान आणले, त्यांचा कार्यक्रम उत्तरेत घेतला. त्यांनी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना नगर जिल्ह्यामध्ये आणलं, त्यांचा कार्यक्रम उत्तरेमध्ये घेतला. देशाचे संरक्षण मंत्री आले, तो कार्यक्रम उत्तरेमध्ये झाला. शासनाचा शासन आपल्या दारी कार्यक्रम आहे, त्याला मुख्यमंत्री आले, तोही कार्यक्रम त्यांनी उत्तरेमध्ये शिर्डीला घेतला. म्हणजे खासदारकी ते दक्षिणेचे करतायत, मात्र सगळे कार्यक्रम ते उत्तरेमध्ये घेतायत आणि उत्तरेचं दक्षिणेवरती अतिक्रमण का, असा मुद्दा निलेश लंके यांनी उपस्थित केला. त्यामुळे हा जो अस्मितेचा मुद्दा आहे दक्षिण उत्तर, हा या मतदारसंघामध्ये चर्चेला राहील. या अस्मितेच्या मुद्द्याला सुजय विखे यांचं उत्तर असं आहे की आम्ही अनेक वर्षापासनं, माझ्या आजोबांपासून आम्ही अहमदनगर दक्षिणेसाठी सुद्धा योगदान देत आहोत. त्यांचं जे काही मेडिकल फाउंडेशन आहे त्याच्या माध्यमातून ते या परिसरामध्ये अनेक आरोग्य शिबिरे राबवत आहेत, असा सुजय विखे यांचा या उत्तराला प्रत्युत्तर असतं. दुसरा एक मुद्दा असा दिसतोय की शेतकऱ्याचा जो कांद्याचा भाव आहे आणि दुधाचा भाव आहे, हाही मुद्दा या निवडणुकीत चर्चेला जाईल, कारण शेतकरी या दर दराबद्दल नाराज आहेत. तिसरा मुद्दा असा आहे की एमआयडीसी जे आहेत, नगर एमआयडीसीचा विकास झालेला नाही, थोडाफार सुपा एमआयडीसीचा विकास झालेला आहे, मात्र इतर तालुक्यामध्ये रोजगाराची काहीही साधनं नाहीत. तो रोजगाराचा मुद्दा ह्या निवडणुकीत चर्चेला जाऊ शकतो. पाण्याचा जो मुद्दा आहे, साखळी पाणी योजनेमधनं नगर तालुक्यातील काही गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील काही गावांना जे पाणी मिळणार आहे, पंचवीस वर्षापासून हा मुद्दा चर्चेत जातोय, मात्र त्या प्रकल्पामध्ये भरीव काही प्रोग्रेस होताना दिसत नाही. कुकडीच्या आवर्तनाचा मुद्दा आहे किंवा इकडे जायकवाडी धरणाच्या बॅकवॉटरवरनं शेतकऱ्यांच्या ज्या काही पाण्याच्या समस्या आहे त्याच्याबद्दलचे मुद्दे आहे, तेही या निवडणुकीमध्ये चर्चेले जातील. सर्वात महत्वाची गोष्ट अशी की पक्षांतर्गत नाराजी जी आहे त्याचं काय होणार हाही मुद्दा आहे, कारण डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विरोधात राम शिंदे हे उमेदवारी मागत होते. उमेदवारी त्यांना न मिळाल्यामुळे राम शिंदे हे कदाचित नाराज असावेत असं चित्र आहे. मागच्या आठवड्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी राम शिंदे आणि राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील यांची बैठक घडवून आणली आणि राम शिंदे यांना आदेश दिला त्यांनी की पक्षाचं काम तुम्ही एकनिष्ठपणे करायचं आहे. शिंदे असं म्हटले की मी पक्षासोबत आहे, मात्र ते किती मनापासून सक्रिय राहतील किंवा भाजपचे इतर काही निष्ठावान दुखावले गेले आहेत विखेंच्या कार्यपद्धतीबद्दल, तेही किती मनापासून सक्रिय राहतील हाही मुद्दा आहे. अशीच अडचण निलेश लंके यांना देखील आहे, कारण निलेश लंके आणि राम शिंदे हे सोबत फिरतायत, त्यामुळे कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार जे आमदार आहेत ते नाराज आहेत की काय अशी शंका आहे, कारण लंके यांच्या पक्षप्रवेशाबद्दल गेल्या महिन्यापासून चर्चा सुरू आहे. या चर्चेमध्ये रोहित पवार यांनी अद्याप आपली काहीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यांनी लंके यांच्या पक्षप्रवेशाचं स्वागत देखील केलेलं जोरकसपणे दिसत नाहीत. त्यामुळे रोहित पवार काय भूमिका घेतात ही हा देखील मुद्दा लंकेच्या बाजूने महत्वाचा राहील. अशा दोन्ही बाजूने कमी जास्त प्रमाणामध्ये पक्षांतर्गत संघर्ष दिसेल.
लंके हे मी आता जे मुद्दे सांगितले मतदारसंघातील विकासाचे किंवा अस्मितेचे मुद्दे हे घेऊन प्रचारात जातील, तर सुजय विखे पाटील हे आत्ता असा प्रचार करतात की मला तुम्ही जे मत देणार आहात ते तुम्ही थेट मोदींना मत देणार आहात, मोदींना पंतप्रधान करायचं आहे, चारशे पारचा आकडा भाजपला गाठायचा आहे, त्यामुळे तुम्ही मतदान करा. नगरचा उड्डाणपूल मी आणलाय, अनेक मतदारसंघामध्ये मी निधी वाटप केले, मोठ्या प्रमाणात रस्त्यांची कामं केली, हे जे काही विकासाचे मुद्दे मी केले आहेत किंवा विकास निधी मी आणला आहे, असा प्रचार सुजय विखे या निवडणुकीत करताना दिसतील. ही निवडणूक दोन्ही बाजूने रंगतदार होईल. केवळ निलेश लंके यांची प्रतिष्ठा पणाला लागली असं नाही, शरद पवार यांची स्वतःची प्रतिष्ठा या मतदारसंघामध्ये पणाला लागलेली आहे. दुसऱ्या बाजूला राधाकृष्ण विखे पाटील यांची देखील प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, कारण या मतदारसंघामध्ये जो काही निकाल लागेल त्याच्यावरती राधाकृष्ण विखे पाटील यांचं नगर जिल्ह्यात राजकारण ठरणार आहे. कारण त्यांचा जो काही शिर्डी मतदारसंघ संघ आहे तेथे त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी बाळासाहेब थोरात आणि भाजपचे युवक नेते विवेक कोल्हे हे एकत्र येऊन त्यांनी तेथील गणेश कारखाना ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे विखे पाटील यांना शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये देखील आव्हान निर्माण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये काय होईल यावरती विखे यांचं पुढील राजकारण देखील अवलंबून आहे. अहमदनगर मतदारसंघ हा अत्यंत काटेकी टक्करचा अनुभव देणारा मतदारसंघ आहे. मी मगाशी जो उल्लेख केला तो एक्क्याण्णवच्या निवडणुकीमध्ये विखे पाटील हे केवळ अकरा हजार मतांनी पराभूत झाले होते. बाळासाहेब विखे पाटील यांनी पुन्हा एकदा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवली होती. त्यावेळेस ते शिवसेनेमध्ये होते आणि काँग्रेसचे उमेदवार होते दादा पाटील शेळके. तोही अत्यंत तीव्र संघर्ष झाला आणि विखे पाटील त्यावेळेस केवळ पंधरा हजार मतांनी या मतदारसंघामध्ये निवड निवडून आले होते. म्हणजे अकरा हजार पंधरा हजार इतक्या कमी फरकाने विखे पाटील यांनी येथील निवडणुका एकतर हरलेल्या आहेत किंवा जिंकलेल्या आहेत. त्यामुळे आता सुद्धा अत्यंत काटेकी टक्कर होईल. निलेश लंके असं म्हटले की आता विखेंकडे जर यंत्रणा असेल तर माझ्याकडे जनता आहे. परवा आमदारकीचा राजीनामा देताना निलेश लंके मेळाव्यामध्ये असं म्हटले की त्यांच्याकडे यंत्रणा आहे, म्हणजे विखेंकडे यंत्रणा आहे तर माझ्याकडे जनता आहे. किंबहुना त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ते जेव्हा बाळासाहेब थोरात यांना भेटायला गेले काँग्रेसचे नेते, तेव्हा बाळासाहेब थोरात असं म्हटले की ही जी निवडणूक आहे ती प्रस्थापित विरुद्ध गरीब उमेदवार अशी निवडणूक आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या बाजूने काय प्रचार होईल याचा अंदाज आलेला आहे. दुसरीकडे विखे पाटील असं सांगतायत की आम्ही जी काही कामं केली मतदारसंघामध्ये किंवा आमच्या घराण्याने आतापर्यंत जी कामं केली त्याची पावती आम्हाला मतदार देतील, मोदी लाट आमच्या सोबत आहे, त्यामुळे विजय आमचाच असेल. त्यामुळे दोन्ही बाजूने आरोप प्रत्यारोप, दावे प्रतिदावे पुन्हा होतील. आपला राजीनामा देताना निलेश लंके असं म्हटले होते की मला कुठल्याही कायदेशीर तांत्रिक बाबीमध्ये अडकायचं नाही. ते म्हणणं त्यांचं याचसाठी होतं की विखे गडा खाटल्याची पार्श्वभूमी या मतदारसंघाला आहे, त्यामुळे कदाचित निलेश लंके यांनी जर राजीनामा दिला नसता तर तांत्रिक अडचण त्यांच्यासोबत निर्माण झाली असती. किंबहुना त्यांना अशीही भीती होती की राजीनामा दिल्यानंतर लगेच या मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक लावली जाईल की काय, अशीही भीती होती त्यांना, त्यामुळे ते राजीनामा देण्यासाठी चाचपणी करत होते. दुसरी गोष्ट अशी आहे की एकदा या मतदारसंघाची निवडणूक ही आरोप प्रत्यारोपावरनं न्यायालयात गेलेली आहे, त्यामुळे आत्ता नेमके आरोप प्रत्यारोप काय होतील आणि भविष्यात ही निवडणूक सरळ मार्गे होईल की पुन्हा न्यायालयात जाईल ही देखील शंका आहे. अधिक रंगत वाढत जाईल तसं तसं लोकमत आम्ही या डायरीच्या माध्यमातून तुम्हाला अचूक विश्लेषण, तटस्थ विश्लेषण पोहोचवत राहू. तुर्तास थांबूया. धन्यवाद.